इन्कलाब! स्वामी समर्थ महाराज की, गृहलक्ष्मी माता की, अपने माता पिता की, भारत माता की, हर हर आई राजा. Good morning. आज दिनांक 11/11/2025, वार मंगळवार. 2025 साठी महाराष्ट्र पोलीस दलाची भरती डिक्लेअर झालेली आहे. त्यासाठी सिद्धाराम शंकर प्रतिष्ठान पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र अक्कलकोट या ठिकाणी या राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे साहेब, त्यांचे लहान बंधू शंकर अण्णा मेहत्रे साहेब व महाराष्ट्राचे RTO उपायुक्त आमचे गुरुवर्य माननीय विद्यासागर हिरमुखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था गेली 20 वर्षे कार्यरत आहे आणि आजपर्यंत 2006 ते 2024 या कालावधीमध्ये आमच्या संस्थेतून 7000 विद्यार्थी वेगवेगळ्या घटकामध्ये यशस्वी झालेले आहेत. आणि 2025च्या भरतीसाठी आमची ही 150 मुलं मुली आणि 250 मुलं अशी ही टीम सज्ज आहे. आज फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि फॉर्म कशा पद्धतीने भरला पाहिजे आणि भरतीमध्ये फिजिकलला कसं सामोरं गेलं पाहिजे, असं महाराष्ट्र पोलीस दलात जी भरती प्रोसेस राबवली जाते त्या प्रोसेसनुसार या ठिकाणी मुलांचं 1600 मीटर गोळाफेक आणि 100 मीटर्स, मुलींचं 800 मीटर गोळाफेक आणि 100 मीटर हे मी राष्ट्रीय कुस्ती पंच या संस्थेचा उपाध्यक्ष व्यवस्थापकीय प्रमुख पैलवान धनराज भुजबळ, माझे सहकारी या संस्थेचे फिजिकल डायरेक्टर सन्माननीय शंकर सौदागरे सर, या संस्थेचे लेखी विभाग प्रमुख सन्माननीय सचिन गायकवाड सर, त्याचबरोबर आमचे physical trainer Sachin Patrole sir, physical trainer Satish Mandle sir व माझे एक सिनियर 2006चा या अक्कलकोट तालुक्याचा सापळ्याचा विद्यार्थी, अतिशय गरीब घरचा मुलगा, सध्या सोलापूर पोलीस दलामध्ये हवालदारपदी आहे तुकाराम बंदीचोडे, हेही या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि ही परीक्षा घेऊन पुढे फॉर्म कसा सबमिट करायचा आहे, कुठला मेरिट कुठे किती असणार आहे आणि किती कटऑफ असणार आहे आणि किती मार्क्स घेतल्यानंतर तुम्ही यशस्वी होणार आहात, याचं सर्व मार्गदर्शन आम्ही विद्यार्थ्याला आजच्या ह्या 50 मार्काच्या फिजिकल परीक्षेनुसार, त्यानंतर 100 मार्काचा लेखी पेपर घेऊन जास्तीत जास्त मुलं 135 पैकी 150 पैकी 135 प्लस कसं होतील, मुली 130 कसं घेतील याच्याकडे आमचा लक्ष असणार आहे. आणि एवढे मार्क्स येणारा विद्यार्थी महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये आयुक्तालय असतील, रेल्वे विभाग असतील, जेल विभाग असतील, चालक विभाग असतील, बँड्समॅन असेल, या प्रत्येक घटकामध्ये कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न असणार आहेत. आणि इथे येणारा महाराष्ट्रातला शेतकरी कुटुंबातील अतिशय गरीब परिस्थितीत येणारा, हालाकीतून येणारा विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये या संस्थेच्या माध्यमातून एक नंबरनं घडला पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. भारत माता की वंदे इन्कलाब. स्वामी समर्थ महाराज की, गुरुलक्ष्मी माता की, हर हर आई राजा. धन्यवाद. जी सामग्री आहे, गोळाफेक, हा स्टार्टअपसाठी क्लॅपर, हा मेजरमेंटसाठी मीटर आणि हा स्टॉपवॉच आणि डिटेल्स बनवले आहेत, जे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये अगदी योग्य पद्धतीने अचूक घेतलं जातं, तेच या ठिकाणी हे सर्व फिजिकल डायरेक्टर सन्माननीय शंकर सौदागरे सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी याची सर्व आम्ही तयारी केलेली आहे. या ठिकाणी ग्राउंड देखील आखून घेतलेले आहेत. 800 मीटरचा ग्राउंड असेल, गोळाफेकचा ग्राउंड असेल, 100 मीटरचा ग्राउंड असेल, ही पूर्ण परिपूर्ण तयारी करून आम्ही विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क कसे घेता येतील यासाठी आमचं या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. धन्यवाद.
ओके.
हात मार, हात मार, व्हेरी करेक्ट, शाबास. आताच ताकद लावायची आहे. ध्रुव, जोडतले, ए, रवळे, आताच ताकद लावायची आहे.
टायमिंगला हा. नाही, पूर्ण पूर्ण व्हिडिओ आता सगळ्याचे टायमिंग समजला पाहिजे ना.
आता गर्दी नाही.
मी शॉर्ट मारतो सर.
तयार राहा, 2 नंबर डिटेल. जावा तुम्ही 1600 2 नंबर डिटेल. रोडके मुली 800 मीटरसाठी तयार राहा. लवकर तयार राहा. एकाला एक सपोर्ट होत आहे. Very good, very good, well done, well done. बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया. स्टेप का इस्तेमाल करो, आगे देखना. शोल्डर शोल्डर रोटेशन होना है, हाथ का मूवमेंटेशन होना है, पैर ओपन होना है.
ठाकरे चल.
1 मिनिट 4 सेकंद, 4 सेकंद. क्लॅप करा थोडा. खूप छान. 1 मिनिट 10 सेकंद. 1 पर्यंत व्यवस्थित चालत नाही. 1:20 पर्यंत असेल तर खूप छान. रवळे, तू एकलाच मायनस आहे. आळश्या, वरिंद्या, कोळेकर 1:18, 1:19ला पूर्ण झाला, बरोबर चालले. तुम्ही वॉर्मअप मध्ये राहा. व्हेरी गुड, शाबास, very nice. Continue, continue, very good. फक्त स्टेप टाकायचा आहे. 400 मीटर कंटिन्यू संपलेला आहे. शाबास, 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 शाबास. वगैरे लवकर करा, पुढे चला, पुढे चला, वेळ घालवू नका.
पहिला एज ग्रुप मुलींचा वॉर्मअप मध्ये राहा. चल लवकर. शाबास, शाबास, keep it up. 1 minute 50 second. 700 metre संपले. Very good. PSI साठी 2:30 मध्ये आउट ऑफ असतं. 1:57, 1:58, व्हेरी गुड. 1:59 मध्ये 800 मीटरची रनिंग याची संपलेली आहे. Very good, keep up. 700 metre. शाबास. 2:06. हात मारायचं, समोर बघायचं. पहिल्या ग्रुपचा आदर्श घेऊन आपण सर्वांनी वॉर्मअप करा. पाय भरून येतात. 2:15. कसं चाललंय कापसे? हात मार. शबास, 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 व्हेरी गुड. चला अमर, चलायचं पुढे कर. 700 मीटर संपला. समोर चल. हात मार, हात मार रोडे. चलायचं गोविंदे. फक्त गप्पा मारण्यात अग्रेसर असतो तू. हात मार, समोर बघ. शबास, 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 very good, very good, well done. 2:34. खूप छान. जवळजवळ PSI 2:30 ला आउट ऑफ असता. बरेचसे मुलं चांगल्या पद्धतीनं. एक ठेव. ऐ इथं इथं अण्णा कोण अजून शिल्लक आहेत ना तुझ्याकडे? एका दोन दोन घालायची गरज काय? थोडं वाक. Very good, very good. तिसरा राऊंड कंप्लीट. 2 मिनिट 52 सेकंद. 2:55. Very good. शेवटचे दोन. हात मार, हात मार. व्हेरी गुड, शबास, खूप छान. 3 मिनिट 1 सेकंद. हा, हात मार, समोर बघ. हात मारायला आता खरी गरज आहे. आता स्टॅमिना बाहेर काढायचा, आता इम्युनिटी वाढवायची, आता स्वतःला मोटिवेट करायचं. मला स्पर्धेमध्ये आउट ऑफ घ्यायचं आहे. शबास. 3:15. तुम्ही सर्व आउट ऑफ येऊ शकता. 3:15. हात मारायचा, हात मारायचा. शबास. समोर बघ, समोर बघ. चलायचं कापशे. तुम्ही पाठीमागचे कमी पडता. सुमित, हात मार. अमर पाटील, लोखंडे, कोळेकर, चौरे, दोडतले, हात मार. स्वामी, ध्रुव, चलायचंय, चलायचंय. इर्शाद, कहा हो आप? 3 मिनट 35 सेकंद हो गए. हात मारना, हात मारना. गोविंदे, हात मार. समोर बघ रवळे. शबास, शबास. अनिल, 3:41. हात मार. शेवटचा राऊंड आहे. आता खरी गरज आहे. शेवटचे 400 मीटर स्प्रिंट मध्ये बदलायचा. हात मार, समोर बघ. शबास, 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 शबास. 3:53. हात मार. 3:54, 3:55. हात मार. लास्ट राऊंड आहे, फिनिशिंग होत आहे. 5 मिनिटाच्या आतमध्ये तो हात मारतो. शबास, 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 शबास. हात मार आता नरेंद्र, हात मार. बेडगे, ठाकर, आता हात मार. आता हात मारायचं. गोविंदे, हात मार, हात मार, हात मार. रवळे, हात मार. पाठीमागचा मुलगा कव्हर करून पुढे चालला तुमच्या. पाचवा राऊंड. हात मार रे. 4:16. आउट ऑफ मध्ये तो स्प्रिंट आउट कर आता. आता हात मार. 4:21. 50 सेकंदात येतो तो, आउट ऑफ होते. हात मार सागरे, हात मार, हात मार. यश, हात मार. शबास, शबास. आता ताकद लावायची. अरे, आता फक्त तुमच्या हातात राहिले 40 सेकंद. अमर, हात मार, हात मार. शिंदोबा, लोखंडे, हात मार. पाटील, हात मार. चौरे उपयोग नाही. पुणेकर पुढे आला. शबास आण्या, शबास. 4:40. हात मार. आळसे, ध्रुव, हात मार. फिनिशिंग कर इर्शाद. गोविंदे, ताकद लाव. शबास. 4:47, 4:48, 4:49. इथे 4:52, 4:53, 4:54, 4:55, 4:56, 4:57 मध्ये अनिल बनसोडे हा पहिला आलेला. हात मार.
ताकद लाव. 5-2, 5-3. कुठं आहे नरेंद्र? उपयोग आहे का? आता फिनिशिंगची गरज आहे. असे ताकद लाव. 5-10, 5-11, हात मार. उपयोग. 5-13, 5-16, हात मार. अरे 5-3 येता तुम्ही, हात मार. 5-21, शबास, संपल्या. व्हेरी गुड. ही स्प्रिंट गरज आहे बघा. Very good. 5-26, 5-27, 5-28, 5-29, 5-30, 5-31, 5-32, 5-33, 5-34, हात मार. 5-36, 5-37, 5-38, 5-39, 5-40, 5-41, 5-43, 5-44, हात मार. 5-47, 5-48, 5-49. तुम्ही हाताने घालवताय मार्क्स. 5-53, 3 सेकंदामुळे मार्क गेले. 5-55, हात मार. 5-58. चल रवळे, हात मार, हात मार रवळे. Group number.
सांग. 800 मीटर चालू झालेला आहे आता. बाहेर, आज बाहेर ना, बाहेर ना.
स्टार्टर चालवला आहे. आता खरी गरज आहे. टाळ्या वाजून थोडं स्वागत करा. तुम्ही तयार राहा. 2 नंबरची मुलं तयार आहेत का? तयार राहा, वॉर्मअप करत. सैफन, संकेत तयार राहा. हात मार, समोर बघ, समोर बघ. शबास शबास रिया, शबास महानंदा. वर्षा, पाय थोडं लॉंग टाक. पाय भरून येतात बरं का. पाय वॉर्मअप करा, थाईज भरून येतात, दम लागतं. व्हेरी गुड, शबास. ग्राउंड वरती टायमिंग देणं हे खूप विशेष आहे. Very good. In side न चालायचं, आउट न पळायचं नाही पुरीनो. इन न चालायचं, पहिल्या रेषेतून चालायला शिकायचं, पहिल्या ट्रॅक मधनं. साक्षी, इकडे तिकडे करू नकोस. व्हेरी गुड, 38 सेकंद, खूप छान, अतिशय छान. हात मारा प्रीती, आताच ताकद लावायचं. चंदन शिवे, सदिच्छा सलगर, ज्योती कुंभार, हिंडोळे, इकडे तिकडे करू नकोस. हात मार, हात मार, हात मार, ताकद लाव. संगीता, शबास. 400 मीटर संपतंय आता, 300 मीटर संपतंय. खूप छान गेलात. 55 सेकंद, 58 सेकंद. हात मार. आता प्रत्येक जण नाही बघा. सरस्वती, सदिच्छा, संगीता वळदंडे, माग माग राहायला लागली संगीता, ताकद लाव. ज्योती कुंभार, हात मार. सरस्वती लामतुरे, हात मार. सपना कळसगोंडा, चंदन शिवे, हात मार, हात मार. समोर चल, समोर चल. कीप it up. शबास रिया. 1:16, खूप छान. 4 मीटर 1:20, मुलांच्या टायमिंग मध्ये येता तुम्ही, खूप छान. 1:22, 1:23, हात मार, हात मार महानंदा. शबास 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 शबास. Keep it up, keep it up. हात मारायचं, टाळ्या वाजून स्वागत करा थोडा. 1:33, का चालाय पे? प्रेरणा कवडे, हात मार. आता खरी गरज आहे. 1:39 येता, हात मार. 2:40च्या आत येता, आता ताकद लावायची. शबास. 1:45, हात मार आता. ए हिरेमेट, हात खोल. मठपती, 1:49, 1:50. हा, हे तुम्ही सर्व जण आउट ऑफ येता. आता स्प्रिंट आउट करायचा, आता स्प्रिंट करायचा. आता खरी गरज आहे. संगीता, प्रेरणा, सरस्वती सलगर, हात मार, हात मार. विद्या, हात मार. समोर बघ. 2-1, हात मार, समोर बघ. चल ना संगीता, हात मार. स्पीड, स्पीड घे, स्पीड घे, ताकद लाव.
ताकद लाव. हातमार हातमार जिराईकर सतीच्या सरस्वती ज्योती कुमार विजयश्री कुठे विजयश्री? म्हणून वॉर्मअप करा म्हणून सांगतो तुम्हाला, वॉर्मअप करा, थांबू नका. जिराईकर सलगर थांबली का? हे कसं होत आहे आता? खरी गरज आहे. 2:35 हात मार रिया, व्हेरी करेक्ट. 2:38 हात मार. शबास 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 शबास. 2:42 हात मार रेश्मा गिराम. हा 2:46, 2:47, 2:49 हात मार. इकडे साईडला 2:54. ह्या दोघी तिकडे बघ, तिकडे काढ. 2:57, 2:58, 3:1, 3:2, 3:3, 3:4. पुढे चल. 3:5, 3:6 हात मार. 3:9, 3:11, 3:12, 3:13, 3:14, 3:15 हात मार. 3:18 जिदारी. 3:23, 3:24, 3:25 विद्या हात मार, हात मार, हात मार, हात मार. फिनिशिंगला कमी पडता आजारपणामुळं. 3:33, 3:35. हे बघा, पता करू खुद को. रेडी? अरे मार्क सर, सर एक मिनिट, स्टॉप वॉच रेडी आहेत का? बघून घ्यायचे. स्टॉप वॉच इकडे तिघ, तिकडे तिघ. हात मार, समोर बघ. शबास शबास नाऱ्या, व्हेरी गुड. शबास ठाकऱ्या, शबास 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 नाऱ्या, शबास. 1237, व्हेरी गुड. सर जास्त वेळ लावू नका सर. रेडी स्टार्ट म्हणजे ते कन्फ्युज होणार नाहीत. हात मार प्रीती, आली बा भागी. हात मार डुके, हात मार हिरमॅट, हात मार प्रीती, हात मार, हात मार, हात मार, हात मार. जिरारी कर. 15 मॅडम, 15 मार्क द्या. 6 मीटर. चला लवकर, ज्यांच्या आउटाबाद गोळे पुढे चला. तिथं गोळा टाकाला. हा संगीता वजन, व्हेरी गुड. चल पुढे. तुम्ही थांबा तिकडे थोडं. साक्षी आणि संगीता गोळे टाकायला चला, चला पुढे. सर महानंदा तिकडे जा पुढे, सांगूनच पुढे जा मॅडम. दोन मुली झाल्या. महानंदा लिंबाळ 6.5 मीटर. जा तिकडे महानंदा, 15 मार्क. तुम्ही थांबा. वर्षा तू संगीता साक्षी दोघी तिघी थांबा इथं. अप वर्षा 6.5 मीटर आउट ऑफ. वॉर्मअप मध्ये राहा, वॉर्मअप मध्ये राहा. कोण कसं टाकते थोडं बघा. ये ग कल्पना इकडे पुढे, कमळे पुढे. मागं थांबून काय करणार आहेस?
6-10 ज्योती कुंभार. चल पुढे. हात मार. वॉर्मअप मध्ये राहा, वॉर्मअप मध्ये राहा. 6-10. 6-05 चंदनशिवी विद्या. ज्या मुलांचा नाश्ता होतोय, ए ए लोखंड्या, ज्याचं झालं सचिन, मोबाईल बघत बसू नको, नाश्ता क्लिअर कर. सतीच्या मुळे 6-10. सर्व मुलांची यादी मला पाहिजे सचिन.
हाईट दे जरा, हाईट दे.
595. इधर नीचे झुकने की जरूरत क्या है?
उचल जरा, उचल.
राधा 545. बघा 595.
हाईट द्या जरा.
तिचं घ्या नीट उभा राहा, हात बांधून पाटील. आप रिएक्ट साली कितनी है रे तू? 6:20. बहुत बढ़िया. अरे बाप का खून ही वैसा है. ए, ए सार्थक, अप अप. मावशी,
गेला गेला गेला.
वॉर्मअप मध्ये राहा.